मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने स्वतः सांगितलं आहे की प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे एकवीसशे रुपये, ते पण वीस दिवसाच्या आत. तर जाणून घेऊया काय आहे काय नाही. व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि ज्या महिलांना अजूनसुद्धा पैसे आलेले नाही त्यांच्या खात्यामध्ये, तर त्या महिलांनी पर्सनली कमेंट करायची आहे आणि सांगायचं आहे कोणता हप्ता आला आहे आणि कोणता हप्ता आला नाही, असं स्पष्ट सांगा. म्हणजे आम्ही तुम्हाला रिप्लाय इझिली देऊ शकतो आणि जेवढी हेल्प होईल तेवढी आम्ही तुम्हाला हेल्प करू. तर ही होती एक लेटेस्ट अपडेट ते तुमच्यासाठी. जाणून घेऊया एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या सभामध्ये काय सांगितलं आहे ते आणि सविस्तर तुम्हाला माहिती मी देणार आहे. तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी सांगितलं आहे की राज्यात लाडकी बहीण योजना सुरू राहील. शिंदे म्हटले की महायुती सरकार महिलांना कल्याणासाठी वचनबद्ध आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी सांगितलं आहे की जे लाडकी बहीण योजना त्यांनी राबवली आहे ती ते चालूच ठेवणार आहे. म्हणजे त्यांचं सांगायचा हाच उद्देश होता की कोणतीही अफवा असेल तर त्यावर लाडक्या बहिणींनी लक्ष द्यावा नाही, ते सुद्धा त्यांनी ह्या सभेमध्ये सांगितलं आहे. लाडकी बहीण फेब्रुवारी हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपणार, पंधराशे रुपये की एकवीसशे रुपये महत्त्वाची माहिती समोर आली आली आहे. तर इथे स जे एकनाथ शिंदेजी यांची सभा होती तर तिथे एकनाथजी शिंदे यांनी स्पष्ट सांगितलं आहे की ह्या महिन्यात म्हणजे फेब्रुवारी महिन्यात लाडक्या बहिणीला किती रुपये भेटणार आहे. तर एकनाथ शिंदेजींनी एकवीसशे रुपयाची घोषणा केली होती पण अंमलात आली नाही. अपात्र लाभार्थ्यांची अर्ज माघारी घेण्याची माहिती समोर आली आहे. म्हणजे त्यांनी एकवीसशे रुपयाची घोषणा केलेली पण ते अजून अंमल झालेलं नाही. पण जे अर्ज अपात्र महिला आहे त्यांनी अर्ज माघारी घ्यावा असं त्यांनी सांगितलं आहे. महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून राज्यात लाखो महिलांना आर्थिक मदत ते मोठा दिलासा मिळत आहे. या योजनेत पात्र महिलांना दर महिने पंधराशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. जानेवारी महिन्याचा हप्ता या आधीच देण्यात आला असून आता फेब्रुवारी हप्त्याची वाट सर्वजण पाहत आहे. हा हप्ता नेमका कोणत्या तारखेला येणार आहे? तर इथे स्पष्टपणे त्यांनी सांगितलं आहे की वीस दिवसाच्या आत येणार आहे महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे किंवा पंधराशे रुपयाचा हप्ता. तर वीस दिवसाच्या आत कसा, तर हा महिना अठ्ठावीसचा आहे म्हणून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वीस दिवसाच्या आत पैसे टाकणे सुरू होणार आहे. ही होती एक महिलांसाठी खूप मोठी गुड न्यूज. आणि ज्या महिलांना अजूनसुद्धा पैसे आलेले नाही त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे की वीस दिवसात पैसे येण्याची शक्यता. योजनेचा फेब्रुवारी हप्त्यावर अधिकृत तारीख जाहीर झालेली नसली तरी या महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यामध्ये कोणत्याही दिवशी हा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. फेब्रुवारी म महिना अठ्ठावीसचा असल्याने वीस तारखेपर्यंत हप्ता मिळू शकतो अशी शक्यता आहे. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की वीस दिवसाच्या आत महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे, कारण हा महिना अठ्ठावीसचा असल्यामुळे वीस दिवसाच्या आत बरोबर त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल. तीन महिन्यापासून हप्ता शेवटचा आठवड्यातच जमा केला जात आहे, त्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये पण पंचवीस ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान पैसे येण्याची शक्यता जास्त आहे. मात्र या संदर्भात अजूनसुद्धा कोणतीही घोषणा केली झाली झालेली नाही किंवा स्वतः मुख्यमंत्री जे आहेत त्यांनीसुद्धा ह्या गोष्टीवर चर्चा केलेली नाही. तर पंधराशे भेटणार की एकवीसशे रुपये भेटणार? राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान एकनाथ शिंदे यांनी योजनेत मदतीच्या रकमेत वाढ होणार असं सांगितलं होतं, म्हणजे एकवीसशे रुपये वाढवणार असे आश्वासन दिलेले होते. हे आश्वासन अद्याप प्रत्यक्ष आलेले नाही. या वाढीबाबत अर्थसंकल्प निर्णय घेतले जाईल अशी चर्चा सुरू आहे. योजने सुरू झाल्यापासून लाखो महिलांना या योजनेचे योजनेसाठी अर्ज केले असून सरकारकडून लाभार्थ्यांना एक रक्कम दिली जात आहे आणि प्रत्येक महिला ह्या योजनेचा लाभ घेत आलेली आहे. त्यानंतर योजना सुरू झाल्यापासून लाखो महिलांना योजनेसाठी अर्ज केला असून सरकारकडून लाभार्थींचे नावे पडताळणी प्रक्रियेअंतर्गत तपासली जात आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना पुढील महिन्यामध्ये काही महिन्यात बदला बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर ही अशी खूप सारी माहिती लाडक्या बहिणींसाठी रोज ना रोज नवीन नवीन अपडेट येत आहे. त्यासाठी लाडक्या बहिणीला एक विनंती आहे की आपल्या चॅनलवर जे रोज अपडेट येत आहे ते लक्षात देऊन रोजच्या रोज चेक चेक करत राहा. सरकारकडून अधिकृत घोषणा कधी होणार, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता नेमका कधी जमा होईल या संदर्भात सरकारकडून लवकरच अधिकृत माहिती जाहीर होण्याची शक्यता. याशिवाय हप्त्याची रक्कम पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये करण्यात निर्णयाबाबतीत अर्थसंकल्पना अधिवेशन चर्चा होणार आहे. त्यामुळे राज्यात लाखो महिलांना ह्या घोषणेवर लक्ष आहे. म्हणजे अजून एकवीसशे रुपये झालेले नाही, पण ह्याच्यावर एक चर्चा होईल, मीटिंग होईल, तेव्हा कन्फर्म समजेल की कोणत्या महिन्यात तुम्हाला हप्ता भेटणार आहे. तर ही होती एक खूप मोठी गुड न्यूज लाडक्या बहिणींसाठी आणि खूप मोठी अपडेट. तर ज्या महिलांना अजूनसुद्धा एक पण पैसे आलेले नाही त्या महिलांनी मला पर्सनली कमेंट करायची आहे, त्यांना आम्ही हेल्प करू आणि आम्ही नक्कीच तुमच्या कमेंटना रिप्लाय देत आहोत आणि सांगतसुद्धा आहोत. तर अशीच तुम्ही कमेंट करत राहा, आम्ही तुमची हेल्प करू. तर अशी नवीन नवीन अपडेट रोजच्या रोज तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यासाठी सर्वात अगोदर आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन अपडेट आम्ही पोहोचवू तुमच्यापर्यंत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.